भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरी Swami समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या Swami समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधी तरी मिळतेच हे मानत स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमी संकटातून तरतात असा विश्वास भक्तांना आहे. कितीही संकटे आली तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेल्या जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते असे मानण्यात येते. Swami समर्थांची अगाध महिमा आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य हे अफाट आहे. जीवनाचे सार समजून देणाऱ्या समर्थांचे कोट्स खास तुमच्यासाठी. स्वामींचे हे विचार भक्तांच्या समस्यांचे निवारण करतात. असेच सदैव आपल्या पाठीशी ठामपणे असणाऱ्या स्वामींचे आपले जीवनाचे प्रेरणादायक ठरणारे कोट्स आपण पाहूया. Shree Swami Samarth. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी Swami शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. जो असे कारण सर्व सृष्टीसी आकारणे, जो लावी भक्तीसी भुलवी मनाचा दंभ युक्तीसी, असा अविनाशी Swami माझा. विश्वास ठेव जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. जाणीव ठेव शुद्ध मनासी काय व्यर्थ परकळतो, कशाची असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे, निष्काम कर्म करावे. Shree Swami Samarth. मोठा अधिकार संपत्तीचा याचा चिरकाल भरवसा मानू नये. Shree Swami Samarth. जय जय रघुवीर समर्थ. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. Shree Swami Samarth. जय जय रघुवीर समर्थ.